नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एक अ, काल दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता Grow academy यूट्यूब चॅनलवरच आणि त्या व्हिडिओमध्ये एक सांगण्याचा प्रयत्न केला होता की बाबा एक व्यक्ती आहे जी की बघा या तेजस्विनी तेजस्विनी एक मिनिट, तेजस्विनी पाठेकर म्हणून एक व्यक्ती आहे आणि ती आत्ता सध्या पेटकर अशी एक व्यक्ती आहे आणि ती सध्या जर बघितलं तर मित्रांनो अ, संगमनेर या ठिकाणी तिचं सिलेक्शन झालेलं आहे. संगमनेर या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि त्या व्यक्तीने मला पर्सनली दोन हजार बावीसमध्ये तुमच्या क्लासला होते आणि मी आज विदाऊट विथ इंटरव्ह्यूमध्ये एकही रुपये न भरता माझं सिलेक्शन झाले असा एक व्हिडिओ टाकला होता मित्रांनो. त्याला कमेंट जर बघितल्या ना मित्रांनो, आयुष्यात ती लोक कधी मला शिक्षक होतील असं वाटतच नाही. तर कमेंट बघितल्या ना, एवढ्या निगेटिव्ह आहेत ना. मला एक सांगा, जे लोक निगेटिव्ह बोलतायत त्यांना ते कसला आधार आहे का रे? तुमच्या मॅम कुठं लागल्या हे बघा, वार पट्ट्या झेडपी कष्ट कमीसाठी निवडलं बघा बघा. मी पण मॅडम आता हीच कमेंट बघा बरं का, ही कमेंट किती सुंदर आहे आणि त्यांनी स्पष्ट मला कॉल करून सांगितलेलं आहे आणि ती कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला आ म्हणजे काय करणार आहे, ऐकवणार सुद्धा आहे, जे की पुराव्यासह बोल बोलत नाही पुराव्याशिवाय आपण. काय म्हटलं बघा या व्यक्तीने, मी पण मॅडम सोबत या संस्थेत रुजू झाले, एक एकही रुपये न देता. संस्थेचं नाव आहे शिक्षण प्रसारक संस्था संगमनेर. संपूर्ण एस ओ पी चे पालन करून, म्हणजे एस ओ पी चे पालन करून पारदर्शकपणे व प्रामाणिकपणे विद्यार्थी हिताचा विचार करणारी महाराष्ट्रातील एक प्रामाणिक संस्था आहे ही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एक टक्के खरं आहे सर, तुम्ही वास्तविक बोला हो, सीतावरून भाताची परीक्षा ओळखू नका. अरे सीतावरून भाताची तू किती मार्क घेतला रे बाबा? तुझी कमेंट वाचायला सुद्धा मला लाज वाटते. का निगेटिव्हपणा येतोय तुमच्यामध्ये? तुम्ही जे लोक पैसे घेऊन मार्क वाढवले जातात, I B P S घोटाळेबाज आहे हे जे बोलतायत ना, त्यांना पुरावा विचारा. तुमच्याकडे काय पुरावा आहे, कोणत्या गोष्टीवर तुम्ही व्हिडिओ बनवताय? हे आमचेच युट्यूबर आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. युट्यूबर लोक काय करतायत की पैसे घेऊन मार्क वाढवतात. अरे I B P S आतापर्यंत असे व्हिडिओ बनलेले आहेत, लक्षात ठेवा. पैसे घेऊन I B P S काय आज मार्केटमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. मी काय I B P एसचा एजंट नाही मित्रांनो, पण आतापर्यंत त्याचे पुरावे सापडले नाही म्हणून कंपनी निवडण्याचा एक घाट घातलेला आहे. आता तुम्हाला एक प्रत्यक्ष या संस्थेमध्ये रुजू झालेल्या व्यक्तीची रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवतो. ही निगेटिव्हनेस सोडा मित्रांनो, अभ्यासाला लागा. जागा वरचेवर कमी येणार आहे, त्या जागेसाठी आपल्याला अभ्यास करायची आणि रेकॉर्डिंग ऐकायला चालू करा मित्रांनो. रेकॉर्ड रेकॉर्डिंग प्ले करतोय मी तुम्हाला.
रेकॉर्ड केलेला सर त्यांनी. मी दहा वर्षापासनं असंच बाहेर इकडे तिकडे जॉईनिंग करायचो इंजिनिअरिंग कॉलेजवर,
रेकॉर्डिंग प्ले करतोय आणि तुम्ही रेकॉर्डिंग ऐकू शकता.
बरोबर.
कुठे इकडे तिकडे. पण त्यांनी माझा डेमो झाला, डेमो झाल्यानंतर मुलांनी टाळ्या वाजवल्या होत्या सर.
हं, हं. अच्छा, चांगली गोष्ट आहे सर. छान, छान, चांगलं.
आणि त्यानंतर इंटरव्ह्यू झाला.
हां.
म्हणजे डेमो सर मी पूर्ण ताकदीने दिला होता की मला कोणत्याही परिस्थितीत डेमो असा द्यायचा आहे की मला कोणालाही रुपया द्यायची गरज नाही पडली पाहिजे.
बरोबर. अच्छा, म्हणजे एकदम च- प्रामाणिकपणे आपण शक्ती लावली, आपल्या शक्तीला ते फळ भेटलं थोडक्यात.
हो सर, आहे सर, कोणती तरी वरती बसलेली ताकद आहे का जी तुम्ही प्रामाणिकपणे काम केल्यावर यश देतेच.
नक्की सर. तुम्हाला अभिज्ञतेला किती मार्क होते सर?
वन थर्टी टू होते सर.
अरे वा. आणि अगोदर, याच्या अगोदर कुठे जॉईनिंग झाली होती का तुमची नववी दहावीसाठी?
त्याच्या अगोदर सर माझी आमच्याच तालुक्यामध्ये जिल्हा परिषदला जॉईनिंग झालती.
अच्छा.
माझं मॅथ्समध्ये आणि एज्युकेशनमध्ये दोन विषयांमध्ये सेट आहे.
बरोबर सर. हां.
आणि झेडपीला जॉईन झालती, पण मला अशी इच्छा होती की मला ज्युनियर कॉलेजला ट्राय करायचंय.
नक्कीच सर, नक्कीच.
आणि मी तेवढा एकच प्रेफरन्स दिला.
हम्म.
आणि पूर्ण सर पूर्ण ताकदीने इंटरव्ह्यू दिला. त्याच्या आधी मी खूप कमेंट ऐकल्या लोकांच्या की अं, पैसे द्यावे लागतात तीस लाख पंचेचाळीस लाख, ते न्यूजपेपरला यायचं.
हो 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 बरोबर. अजिबात नाही. बरोबर.
पण सर असं नाहीये. अशी मला एक संस्था सापडली, मला अभिमान वाटतो की आज सर मी त्या संस्थेचा एक कर्मचारी झालोय.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर आहे सर. आणि सर खरंच संस्था चालकाला पण सल्यूट. मागे पुढे असे विषय होत आहेत, आपण पण कानावर ऐकतोय आपण, पण आपलेच लोक तिथे पैसे देऊन जॉईन होतात की एम I D C मधला किंवा अनएज्युकेटेड लोक नाही आहेत पैसे देणारे पण. पण विद्यार्थ्यांची मानसिकता इतकी ढळली गेली सर की अक्षरशः ते लोक अभ्यास करणं सोडून देत आहेत. आणि अक्षरशः म्हणजे मानसिकता अशी तयार झाली की आपल्याला पैशाशिवाय जॉबच लागणार नाही. पण एक गुणवत्ता आणि एक वेगळी पॉवर पण आहे की त्याच्यामुळे आपल्याला सिलेक्शन होता येतं. हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीमध्ये घोटाळाच चाललाय असंच निदर्शनास येत राहील. बरोबर आहे ना सर?
सर तुम्ही तुम्ही जेव्हा काल जी बातमी लावली ना, मला तेच सगळ्यांना सांगायचंय, कारण त्या बातमीच्या खाली काही जणांनी ते लिहिलं होतं की हे फेक आहे, असं नाही होत, तसं नाही होत.
बरोबर. हा. हो हो हो. <chuckles>
असं नाहीये. अशी संस्था मी स्वतः पाहिलंय, म्हणून मी सर ते एक्सपिरियन्स आणि मला सगळ्या अभियोग्यताधारक बंधू भगिनींना सांगायचंय की आता दोन हजार पंचवीस चे प्रेफरन्स येत आहे, अशा प्रामाणिक संस्थेवर जा, सगळ्यांनी इंटरव्ह्यूला जा
बरोबर आहे सर. अगदीच. बरोबर. हां. नक्की बरोबर आहे सर.
आणि तिथे म्हणा की माझी गुणवत्ता तपासा.
बरोबर आहे सर. अगदीच बरोबर. सर काय झालंय, युट्यूबवरच आमचेच लोक काय करतात की बाबा इकडे पैसे खाल्ले, पण पुरावा दाखवत नाहीत हो. पुरावा दाखवून या ना तुम्ही समोर सोशल मीडियाला. पुरावाच नाहीये तरी पण एक फेक, म्हणजे जे लोक प्रामाणिक कष्ट करतात ते पण निगेटिव्ह मध्ये चाललेत सर. म्हणजे आ- अशा संस्थेवर क- ते लागू शकतात गोरगरिबाची पोरं, जे की त्यांची क्वालिटी दाखवून.
हो हो.
आणि आ- आपल्यातलेच काही लोकांना सर अक्षरशः डेमोमध्ये कमी पडतात. आता तुम्हीच म्हटले ना, ओपनचे विद्यार्थी माझ्या कॉम्पिटेटरला होते, कॉम्पिटिशनला होते, तरी पण ते डेमोमध्ये कुठेतरी कमतरता असल्यामुळेच त्यांना नाकारलं ना त्या संस्थेने.
हो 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 सर, शंभर टक्के. आणि मी सर डेमोची पूर्ण तयारी करून गेलतो.
हा, अगदीच बरोबर आहे ते अनुभव असल्यामुळे.
लेसन नोट काढली होती. त्या लेसन नोट मधले एक्झाम्पल्स मी जवळजवळ स्वतः भरपूर वेळा सॉल्व्ह करून पाहिले होते, की जर मला कोणत्या विद्यार्थ्याने डाऊट विचारला तर त्या ठिकाणी मी त्याच्या डाऊटला आन्सर देऊ शकलो पाहिजे.
बरोबर. बर बरोबर बरोबर. सर, वर्गामध्ये किती मुलं होते तुम्ही डेमो घेताना?
आणि सर वन ट्वेंटी, एकशे वीस मुलं होते सर.
अरे वा, म्हणजे डेमो एकदम खास झाला म्हणजे. <chuckles>
हो, डेमो. आणि सर मी सांगतो, माझा पहिला सरांनी तिथे डेमो घेतला सर.
बरोबर.
ते म्हणजे तिथे त्यांनी माझा डेमो घेतला, त्यानंतर सब्जेक्ट नॉलेजचा डेमो पूर्ण सर, एक घड्याळी एक तासभर डेमो चालला सर.
अगदीच बरोबर आहे.
आणि एक तासभर इंटरव्ह्यू झाला सब्जेक्ट नॉलेजचा.
बरोबर आहे. व्हायला पाहिजे सर, क्वालिटी चेक होतेच.
आणि त्यानंतर एक तासभर सर जवळजवळ इंटरव्ह्यू चालला, पर्सनल इंटरव्ह्यू जो दिला होता की बाकीचं नॉलेज काय आहे वगैरे, जनरल नॉलेज खूप सर, खूप अतिशय सुंदर प्रकारे.
बरोबर. हम्म.
म्हणजे मी तर तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या संचालकांना एक हे विनंती करेल की इंटरव्ह्यू कसा घ्यायचा, मुलाखत कशी घ्यायची ना, ही या संस्थेत या पहा आणि अशा प्रकारे राबवा.
अच्छा. <chuckles> हं, हं. बरोबर, नक्कीच.
आणि जे गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक आहेत ना, त्यांना न्याय द्या.
हां. बरोबर. तुमच्या संस्थेचं पण नाव, हां, तर तुमच्या संस्थेचं नाव मोठं होणारच आहे गुणवत्ताधारक घेतल्यानंतर.
आणि न्याय देतात सर.
<chuckles>
हो. आणि सर म्हणजे कालच्या बातमीत ते संस्थेचं नाव नव्हतं आलं सर, म्हणून मी खाली मेसेज करून नाव सांगितलं की अ, शिक्षण प्रसारक संस्था संगमनेर, त्यांचं ज्युनियर कॉलेज आहे श्रमिक ज्युनियर कॉलेज.
बरोबर. <chuckles> Thank you बरं का. अच्छा. हं, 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 हं.
आणि संस्थेची पूर्ण बॉडी सर इंटरव्ह्यूला तिथे हजर होती.
अगदी बरोबर.
स्वतः मालपाणी समूहाचे जे सर्वे सर्व आहेत
बरोबर.
संजयजी मालपाणी साहेब, हे स्वतः तिथे आवर्जून उपस्थित होते.
बरोबर.
त्यांनी पूर्ण इंटरव्ह्यू त्यांच्या समोर घेतला.
अगदी छान. चांगली गोष्ट आहे सर.
हो हो.
संस्था चालकाला खरंच आपल्याकडून, आपल्या युट्यूब चॅनलकडून, अभियोग्यताधारकाकडून खरंच सेल्यूट आहे. आणि तुम्ही पण चांगली सेवा बजावून तुम्ही तुमचं बी नाव आणि संस्थेचं नाव मोठं करणार एवढं निश्चित आहे. आणि मला याचा अभिमान आहे, माझी विद्यार्थिनी माझ्याकडे दोन हजार बावीसला होती, ती पण तुमच्यासोबत अ, कार्य करायला तिथे हजर झाली. तिनंच मला काल मेसेज केला की बाबा असं असं सर माझं सिलेक्शन झालं. अ, तर खूप छान वाटतंय सर. आणि तुम्ही जे मला आत्ता जे शब्द सांगितले खरंच अभियोग्यताधारकासाठी प्रेरणादायक ठरतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. Sir thank you very much बरं का, तुम्ही मला माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. विशेष म्हणजे माझा व्हिडिओ तुम्हाला सापडला यूट्यूबवर.
नाही सर, मी तुमचे व्हिडिओ आहे ना कायम मार्गदर्शन म्हणून पाहत राहतो मधी मधी, जसा वेळ भेटेल तसा.
<chuckles> Thank thank you sir.
तुमचं काम Sir खूप चांगलं आहे मुलांसाठी आणि यातून नक्कीच अभियोग्यताधारकांचा फायदा होतो sir.
Thank you sir. नक्की नक्की सर, याच्या पुढे पण चांगलंच असणार. Okay sir, thank you very much sir. तुमचा नंबर मी सेव्ह करतो. धन्यवाद सर.
चालेल चालेल सर, धन्यवाद sir.
Okay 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 sir. काय करू?